मित्रांनो, नऊ हजार नऊशे जागा, परीक्षा मराठीमधून असणार आहे, जॉब लोकेशन महाराष्ट्रामध्ये असणार आहे, महिला पुरुष दोन्ही अर्ज करू शकतात आणि अर्ज करण्यासाठी वेळ कमी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पात्र असाल, इच्छुक असाल तर आजच फॉर्म भरून टाका. मी वारंवार सांगितल्याप्रमाणे रेल्वेचं हे वर्ष आहे मित्रांनो, त्यामुळे रेल्वेच्या भरपूर भरमसाठ भरत्याच भरत्या या ठिकाणी येत आहेत. त्यामुळे जे विद्यार्थी रेल्वेची तयारी करू इच्छित आहेत, फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये सध्या मित्रांनो महाराष्ट्रामध्ये आपला एकमेव असा क्लास आहे जो की एवढ्या कमी फीमध्ये एवढं क्वालिटी एज्युकेशन, यामध्ये तुम्हाला live class, recorded class, test, notes हे सगळं तुम्हाला दिलं जात आहे. रेल्वेसोबत सरळ सेवेची पण तयारी करत असाल त्यासाठी सुद्धा मित्रांनो तुम्हाला सेपरेट या ठिकाणी सर्व कंटेंट या ठिकाणी दिलं जात आहे. एक वर्ष त्याची व्हॅलिडिटी आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड क्लास आहे. लाईव्ह नाही पाहू शकला तर तुम्ही नंतर पुन्हा पुन्हा रेकॉर्डेड सुद्धा पाहू शकता. तर फक्त दोनशे नव्याण्णव बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला बॅचमध्ये ॲड करून घेतलं जाणार आहे. कालच तुम्हाला याच्याबद्दल डिटेल व्हिडिओ पण मी टाकलेला आहे. जर तुमचं दहावी बारावी ग्रॅज्युएशन झालं असेल तर एक लाख एक हजार आठशे पदांची या ठिकाणी मेगा भरती होत आहे मित्रांनो. डिस्क्रिप्शनमध्ये हा पण व्हिडिओ मी टाकत आहे, तर तो पण व्हिडिओ पाहून घ्या. रेल्वे टी सी कसं व्हायचं, स्टेशन मास्तर कसं व्हायचं, ग्रुप डीमध्ये कसं लागायचं, सगळं डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. रेल्वेची परीक्षासुद्धा मराठीतून होत असते, त्यामुळे रेल्वेसाठी मित्रांनो आत्तापासूनच तयारीला लागा. ही संधी पुन्हा पुन्हा येत नाही. दोन हजार चोवीस हे रेल्वे मेगा भरतीचं वर्ष आहे, मी तुम्हाला वारंवार सांगत आहे. रेल्वेच्या निम्म्या जागा येऊन पण गेलेल्या आहेत मित्रांनो. E L P, technician, R P F आता होऊन गेल्या, जवळपास पंचवीस तीस हजार जागा भरल्या गेल्यात. परंतु आता आपल्यासाठी मित्रांनो दहावी बारावी ग्रॅज्युएशन झालं असेल तर या ठिकाणी जुलै सप्टेंबरमध्ये एन टी पी सीची या ठिकाणी जाहिरात येणार, रेल्वे डिक्लेअर केले. ऑक्टोबर डिसेंबरमध्ये ग्रुप डीची जाहिरात येणार आहे, त्यामुळे भरत्याच भरत्या या ठिकाणी असणार आहे. बद्दल ज्या विद्यार्थ्यांना रेल्वेबद्दल काहीच माहिती नाही त्यांना आपण माहिती देण्यासुद्धा या ठिकाणी मित्रांनो आमची टीम काम करत असते. त्यामुळे तुम्हाला जर वाटते की तुम्हाला या ठिकाणी काहीच माहिती नाही रेल्वेबद्दल तर या नंबरला तुम्ही कॉलसुद्धा करू शकता, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. रेल्वेची परीक्षा मराठीतून होते, त्यामुळे आपण यामध्ये तयारीसुद्धा या ठिकाणी फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये मराठीसुद्धा मध्ये या ठिकाणी तयारी करून घेतो. रेल्वेचं दोन हजार चोवीसमधलं हे वेळापत्रक आहे, ज्यामध्ये दहावी बारावी ग्रॅज्युएशनवरून तुम्ही या ठिकाणी भरपूर या ठिकाणी संधी संधी असणार आहेत, स्टेशन मास्तर टी सीपासून ग्रुप डीपर्यंत. आणि ते प फॉर्म भरल्यानंतर त्याची परीक्षा असते, तर परीक्षेचा संपूर्ण डिटेल अभ्यासक्रम या ठिकाणी पाचशे तेवीस पॉईंट तुमच्यासाठी काढलेले आहेत. यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी असेल, अंकगणितचे सगळे टॉपिक आहेत, बुद्धिमत्तेचे सगळे टॉपिक आहेत. हे सगळं मागील दहा वर्षाचं अनालिसिस करून तुम्हाला ह्या पी डी एफ स्वरूपामध्ये याच्या नोट्स दिल्या जातात, टेस्ट दिल्या जातात, लाईव्ह क्लासेस आहेत, रेकॉर्डेड क्लासेस आहेत. हे फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये आहे. इच्छुक असाल तर नक्की नक्की मित्रांनो तुम्ही जॉईन करू शकता. अधिक माहितीसाठी हा जो नंबर दिसतोय स्क्रीनवर बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर, तर या नंबरला तुम्ही कॉलसुद्धा करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. जसं की आपण थंबनेलवरती पाहिलेलं आहे मित्रांनो, तर आज जे आपण आर आर बीबद्दल माहिती देणार आहे, आर आर बी या ठिकाणी रिजनल रुरल बँक, ओके. तर ग्रामीण बँकेमध्ये ही जी काय मित्रांनो आली होती जाहिरात, त्याच्याबद्दल जाहिरात आल्या आल्या पण मी व्हिडिओ बनवलेला होता आणि आज वेळ कमी आहे म्हणून आजसुद्धा तुम्हाला या ठिकाणी लास्ट डेला मी व्हिडिओ बनवत आहे, ओके. तर सात सहा ते सत्तावीस सहा या दरम्यान याचे फॉर्म भरायचे आहेत या ठिकाणी, त्यामुळं आजच तुम्ही फॉर्म भरायचा आहे, कारण आजचा दिवस तुमच्या हातामध्ये असणार आहे. कारण याची प्रोसेस पण फास्ट असते, परंतु याचा सिलेबस काय अगोदर बघून घ्या, कारण याची परीक्षा फी फक्त ड्रॉबॅक आहे की जास्त आहे, त्यामुळं परीक्षा फी जास्त असल्यामुळं अगोदर तुम्ही या ठिकाणी याचा सिलेबस काय आहे तो पाहून घ्या, कोण कोण फॉर्म भरू शकता. जसं की तुम्ही भारताचा रहिवासी या ठिकाणी पाहिजे आहे हे तर आहेच, सोबत या ठिकाणी तुम्हाला दोन महत्त्वाच्या पदांसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. एक म्हणजे ऑफिस असिस्टंट यासाठी एक फॉर्म भरू शकता, याची परीक्षा तुलनेने सोपी असते मित्रांनो. अठरा ते अठ्ठावीस ओपनसाठी वय आहे या ठिकाणी आणि बाकीच्या कॅन्डिडेट्ससाठी, आणि दुसरं म्हणजे स्केल वनसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता, यासाठी अठरा ते तीस वयोमर्यादा आहे. ठीक आहे, आता यासाठी दोन्हीसाठी जर आपण बघितलं तर क्वालिफिकेशन काय लागतं ते पण बघूया आणि वयामध्ये सूट पण दिलेलं आहे. एस सी एस टी असाल तर पाच वर्ष सूट आहे मित्रांनो, ओ बी सी असाल तीन वर्ष सूट आहे, जर तुम्ही दिव्यांग व्यक्ती असाल तर दहा वर्ष या ठिकाणी सूट आहे. ओके, त्यानंतर या ठिकाणी एक सर्व्हिसमॅन असाल तर या ठिकाणी आपापल्या कॅट सर्व्हिसनुसार आपण या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी आपल्याला सूट दिलेली आहे. तर आणि जे विडो महिला आहेत, विधवा महिला आहेत, डिवोर्स झालेल्या, तर त्यांच्यासाठी पण या ठिकाणी आपण बघू शकता विशेष सूट या ठिकाणी वयामध्ये दिलेली आहे, भरपूर सूट दिलेली आहे. तर अशा पद्धतीने वयामध्ये तर भरपूर या ठिकाणी सूट आपल्याला दिसून शकते. काय लागते शैक्षणिक पात्रता काय लागते, मी जसं सांगितलं की बाबा दोन पदासाठी या ठिकाणी आपण फॉर्म भरू शकता आहे. तर या ठिकाणी काय लागतंय पात्रता ते पण आपण या ठिकाणी बघूया. तर बघा, ऑफिस असिस्टंटसाठी काय लागतं आहे तर बॅचलर डिग्री पाहिजे, ग्रॅज्युएशन पाहिजे, कोणत्याही याच्यामधलं तुमच्याकडे ग्रॅज्युएशन पाहिजे आहे. सोबतच तुम्हाला मराठी मातृभाषा येणं आवश्यक आहे. या ठिकाणी बघा, आपण महाराष्ट्रामध्ये भरतोय तर प्रोफिशियन्सी इन लोकल लँग्वेज, मग आपल्या महाराष्ट्राची लोकल लँग्वेज कोणती आहे मित्रांनो, तर मराठी आहे. त्यामुळं आपल्याला मराठीवरती लिहिता वाचता बोलता येणं आवश्यक आहे. ठीक आहे, वर्किंग नॉलेज ऑफ कॉम्प्युटर हे आव म्हणजे डिझायरेबल आहे, इसेन्शियल नाही. त्यामुळं त्याची मित्रांनो असेल तर चांगलं आहे, नसेल तरी पण काय प्रॉब्लेम नाही, परंतु या ठिकाणी मराठी येणं या ठिकाणी गरजेचं आहे आणि ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. त्यानंतर ऑफिसर स्केल वनसाठी आपण जर फॉर्म भरू इच्छित असाल तर यासाठी पण काय पाहिजे मित्रांनो, तर यासाठी पण आपल्याला बॅचलर डिग्री या ठिकाणी पाहिजे आहे. सोबतच आपल्याला काय पाहिजे आहे तर जर तुम्ही म्हणजे बॅचलर असेल तरीसुद्धा तुम्ही बिंदास फॉर्म भरू शकता आणि तुम्हाला मराठी लिहिता वाचता बोलता येणं हे पण या ठिकाणी गरजेचं आहे. कॉम्प्युटरचं नॉलेज या ठिकाणी डिझायरेबल दिलेलं आहे, इसेन्शियल नाही, डिझायरेबल असेल तर ठीक आहे, नसेल तरी पण काय प्रॉब्लेम नाही, परंतु मराठी येणं या ठिकाणी गरजेचं आहे आणि ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. बाकी तुम्ही जर ॲग्रिकल्चरमध्ये, हॉर्टिकल्चरमध्ये, याच्यामध्ये व्हेटर्नरी सायन्स हे जे या ठिकाणी दिलेलं आहे, ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग वगैरे, तर यामध्ये असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जातं. काय दिलं जातं? प्राधान्य. नसेल तरी काय प्रॉब्लेम नाही, फक्त ग्रॅज्युएशनवर सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता बॅचलर डिग्रीवरती. आणि जर हे असेल तर तुम्हाला काय केलं जातं मित्रांनो, तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जातं. ठीक आहे, प्राधान्य म्हणजे जर समान मार्क मिळाली, याला पण साठ मिळाली, याला पण साठ मिळाली, कोणाला घ्यायचं तर ज्यांची यामध्ये डिग्री झाली त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल, असं याचा अर्थ असतो. त्यामुळे त्याचा काही तुम्ही जास्त ताण घेऊ नका, जर असेल तर चांगलंच आहे तुमच्यासाठी, नसेल तरी पण ग्रॅज्युएशनवर तुम्ही फॉर्म भरू शकता. त्या बाकीच्या officer scale two scale two बाकीचे जे स्पेशालिटी ऑफिसर आहे तर त्यांना अनुभवाची गरज आहे, त्यामुळं आपण त्याच्याबद्दल जास्त डिस्कस नाही करत, कारण आपल्या बऱ्याच विद्यार्थ्यांना फ्रेश विद्यार्थी आहेत ज्यांचं फक्त ग्रॅज्युएशन झालेलं आहे असे विद्यार्थी आहेत. आणि ज्यांचं दहावी वगैरे झालेलं आहे मित्रांनो तर त्यांच्यासाठी रेल्वेमध्ये उत्तम संधी आहे. मी सुरुवातीला जे सांगितलं रेल्वेचं तर त्याच्यावरती फोकस करा. ठीक आहे, लाखो व्हॅकन्सी येत आहेत तर त्याच्यावरती फोकस करा. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला महत्त्वाची माहिती म्हणजे फी किती असते मित्रांनो. फी आता फी जास्त असते, मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला पण सांगितलं मित्रांनो, बँकिंगला फी जास्त असते, रेल्वेला फी खूप कमी असते, रेल्वे रिफंड पण देतो तुमची फी. फॉर्म भरल्यानंतर तुमची फी तुमच्या तुम्ही परीक्षेला जरी जाऊन बसला तर तुमची फी रेल्वे रिटर्न करतं. ठीक आहे, आतापर्यंतचा इतिहास आहे आणि इथून पुढं पण करत राहील. त्यामुळं रेल्वेच्या पैशाचं टेन्शन घ्यायचं नसतं. ओपनसाठी पाचशे असते, त्यातले चारशे रुपये ओपन कॅन्डिडेटला ते रिटर्न करते आणि ओ बी सी बाकी सॉरी ओ बी सी आणि ओपनला चारशे असते, ठीक आहे, पाचशे असते, त्यातली चारशे रिटर्न करते. आणि बाकी एस सी एस टी महिला यांना शंभर रुपये फी, अडीचशे रुपये फी असते, अडीचशे चारशे रेल्वे रिफंड करते. म्हणजे रेल्वेचा महिलांना तर S C S T candidate candidate दिव्यांग असतील, एक्स सर्व्हिसमॅन, त्यांना फीच नाही पडत असं म्हटलं तरी चालेल, तात्पुरती फक्त जमा करायची असते. पण आता इथं बँकिंगला बघा किती केलेले आहे त्यांनी, तर scale one scale two scale थ्रीला या ठिकाणी एकशे पंच्याहत्तर हे तर फक्त त्यांचे काय आहेत मित्रांनो या ठिकाणी चार्जेस आहेत. बाकी परीक्षा फी आठशे पन्नास, एकशे पन्नास प्लस आठशे पन्नास जवळपास हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी जात आहेत. त्यानंतर ऑफिस असिस्टंट पर यासाठी सुद्धा मित्रांनो तेवढीच या ठिकाणी फी आहे, दोन्ही मिळून एकशे पंच्याहत्तर प्लस आठशे पन्नास म्हणजे इथं सुद्धा तुम्हाला किती आहे मित्रांनो, तर इथं सुद्धा तुम्हाला किती आहे जवळपास या ठिकाणी हजार रुपये फी पडत आहे. तर फी जास्त आहे. मग अभ्यास काय करावा लागतो, तर इथं दोन स्टेजमध्ये तुमची परीक्षा आहे, प्रिली एक्झाम्स आणि मेन्स. मग प्रिलिम्सला या ठिकाणी अंकगणित आणि बुद्धिमत्ता दोनच विचारलं जातं, रिजनिंग आणि न्यूमेरिकल बुद्धिमत्ता आणि अंकगणित. तर चाळीस प्रश्नाचे चाळीस प्रश्नाचे ऐंशी प्रश्न विचारले जातात, ऐंशी मार्क असतात, वेळ फक्त कमी असतो, त्यामुळे खूप प्रॅक्टिसची गरज असते, पंचेचाळीस मिनिटं या ठिकाणी वेळ असतो. मग इथं सुद्धा तेच आहे, ऑफिसर स्केल वनला फक्त इथं त्याची काठीण्य पातळी थोडी जास्त असते. मग ही पास झाल्यानंतर तुमची दुसरी परीक्षा असते, मेन्स असते. मेन्सला तुम्हाला या ठिकाणी बुद्धिमत्ता, म्हणजे computer, general awareness, English language ही किंवा दोन्हीपैकी एक घेऊ शकता, इंग्लिश किंवा हिंदी, आणि अंकगणित न्यूमेरिकल ॲबिलिटी हे तुम्हाला या ठिकाणी विचारलं जातं. हे असतं ऑफिस असिस्टंट मेन्सला, ठीक आहे. तर या ऑफिस असिस्टंट मल्टीपर्पज मेन्सला आणि इथं ऑफिसर स्केल वनला पण सेम तोच क्रायटेरिया आहे, फक्त इथं प्रश्नांची संख्या या ठिकाणी दोनशे केलेली आहे आणि वेळ दोन तास या ठिकाणी दिलेला आहे. तर अशी प्री आणि मेन्स याची एक्झाम असते मित्रांनो. मी मागाशी सांगितले की महाराष्ट्रासाठी असेल तर त्यांनी लँग्वेज कोणती दिलेली आहे मित्रांनो, तर महाराष्ट्रामध्ये असेल तर तुम्हाला कोणती लँग्वेज येणं गरजेचं आहे, तर एक तर तुम्हाला हिंदी, इंग्लिश, मराठी आणि कोकणी. तर इथली लोकल लँग्वेज आहे ती मराठी येणं तुम्हाला खूप गरजेचं आहे आणि महाराष्ट्रामध्ये एवढ्या लँग्वेजमध्ये तुम्ही हा आर आर बीचा पेपर देऊ शकता, रिजनल रुरल बँकेचा पेपर देऊ शकता. त्यामध्ये मी ते दोन पदं सांगितले मित्रांनो, तर ऑफिस असिस्टंटला फक्त प्री एक्झाम आणि मेन्स एक्झाम दोनच एक्झाम असतात, डायरेक्ट तुमचं फायनल सिलेक्शन होतं. परंतु ऑफिसर स्केल वनला काय असतं तुम्हाला या ठिकाणी, तर या ठिकाणी तुम्हाला प्री एक्झाम तर असतेच, ठीक आहे, ही एक्झाम तर असतेच, प्री एक्झाम असते, मेन्स एक्झाम असते आणि त्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यू पण द्यावा लागतो. ऑफिसरला इंटरव्ह्यू असतो, या ठिकाणी ऑफिस असिस्टंटला इंटरव्ह्यूची काही आवश्यकता नसते, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. दोनच फक्त एक्झाम, डायरेक्ट सिलेक्शन. आणि इथं दोन एक्झाम द्यायच्या, परत इंटरव्ह्यू पण या ठिकाणी असतो, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. तर अशी ही प्रोसेस आहे संपूर्ण. यापूर्वी पण मी डिटेलमध्ये जाहिरात आल्यानंतर व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये महाराष्ट्रासाठी किती जागा आहेत, काय आहे, सर्व डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तो पण व्हिडिओ पहा, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो सत्तावीस सहा म्हणजे आपल्याला आजच अर्ज करायचा लास्ट डेट आहे. ज्यावेळेस फॉर्म आला त्यावेळेस पण मी व्हिडिओ बनवला होता, आज पण लास्ट डेटला एक आपल्याला रिमाइंड म्हणून व्हिडिओ या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे. इच्छुक असाल तर भरू शकता. या ठिकाणी या ठिकाणी जानेवारी पंचवीसपर्यंत तुमचं फायनल अलॉटमेंट होईल असं यांचं टाईमटेबल दिलेलं आहे. म्हणजे बँकेची प्रोसेस फास्ट असते, हे याचा चांगली प्लस पॉईंट आहे. आणि परीक्षा थोडीशी याला प्रॅक्टिसची आवश्यकता जास्त असते अदर एक्झामपेक्षा, हे याचं, आणि फी याची जास्त आहे, हे थोडंसं त्याचं निगेटिव्ह म्हणता येईल याला. ठीक आहे, तर इच्छुक असाल तर नक्की फॉर्म भरा. की सरळ सेवा आणि रेल्वे भरतीची तयारी करत असाल तर अवश्य अवश्य मित्रांनो आपल्या ऑल इन वन या बॅचमध्ये जॉईन व्हा. रेल्वेची संपूर्ण तयारी या ठिकाणी तुम्हाला पाचशे तेवीस घटकासह करून घेतली जात आहे. ओके, अधिक माहितीसाठी तुम्ही बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला कॉल करू शकता, व्हॉट्सअप देखील करू शकता. धन्यवाद.